सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षात आपण श्राद्ध तिथी म्हणजे आपल्या पितरांच्या मृत्यूच्या तिथीला श्राद्ध करत असतो. या पितृपक्षात खास तिथी श्राद्ध असतात. पौर्णिमा तिथी, भरणी श्राद्ध, अविधवा नवमी, सर्व पितरी यापैकी एक महत्त्वाची तिथी म्हणजे ती अविधवा नवमी. यालाच आई नवमी, नवमी श्राद्ध, अहेव नवमी असेही म्हटले जाते. स्त्री जेव्हा सवाशीन असताना, ती पती जिवंत असताना तिचा जेव्हा मृत्यू झालेला असतो, निधन पावलेली असते, अशा गेलेल्या सवाष्ण स्त्रीचे श्राद्ध हे अविधवा नवमीला केले जाते. ती स्त्री ज्या तिथीला पण गेलेली असेल पण ती सवाष्ण मरण पावलेली हेच तिचं खूप मोठं सौभाग्य आहे. म्हणून पितृपक्षात अशा सवाष्ण मृत्यूलोकी गेलेल्या स्त्रीचे श्राद्ध करण्याची खास तिथी असते, ती म्हणजे पितृपक्षातील अविधवा नवमी, नवमी श्राद्ध. यालाच अविधवा नवमी श्राद्ध, अहेव नवमी असेही म्हटले जाते. तर या वर्षी अविधवा नवमी, अहेव नवमी श्राद्ध पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी आलेला आहे. तर उद्या अविधवा नवमी श्राद्ध आलेले आहे. तर हे अहेव नवमी म्हणजेच अविधवा नवमी श्राद्ध कसे करावे? अविधवा नवमी श्राद्ध केल्याने आपल्या घरातील गेलेल्या सवाष्ण स्त्रीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद लाभतात. कधीच कोणत्या गोष्टींची कमी पडत नाही. घरातील सर्व अडचणी दूर होतात, मुलाबाळांची प्रगती होत असते आणि अखंड सुख सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून अविधवा नवमी श्राद्ध करणं खूप महत्त्वाचं आहे. ही तिथी खूप महत्त्वाची आहे. ज्या कुळामध्ये किंवा घरामध्ये एखाद्या स्त्रीला सवाष्णपणी मरण येतं, तिचा पती जिवंत हयात असताना जी स्त्री निधन पावते तिचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. ती कुठल्याही तिथीला मरण पावलेली असेल, गेलेली असेल या जगातून, पण तिचं श्राद्ध सौभाग्यवती सवाष्ण गेल्यावर तिचं श्राद्ध हे नवमीलाच म्हणजे पितृपक्षातील नवमीलाच तिचं श्राद्ध केलं जातं. तर हे श्राद्ध कधी करावं? तर त्या स्त्रीच्या निधनानंतर तिचं वर्ष श्राद्ध झाल्यावर तिचं श्राद्ध दरवर्षी पितृपक्षात तुम्ही अविधवा नवमीला करू शकतात. जर तुमच्या घरात आत्ताच कुणी वारलेलं असेल आणि वर्ष श्राद्ध झालेलं नसेल तर मग वर्ष श्राद्ध झाल्यानंतर तुम्हाला पुढील वर्षी अविधवा नवमीला तुमच्या घरातील गेलेल्या सवाष्ण स्त्रीचं तुम्हाला पुढील वर्षापासून अविधवा नवमी साजरी करता येईल. पण वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच आपल्याला कुठलंही श्राद्ध आपल्याला पितृपक्षात करता येत असतं.
तर हे श्राद्ध कुणी करावं? तर अविधवा नवमी नवमी श्राद्ध हे गेलेल्या सवाशीन स्त्रीच्या मुलाने तिचे श्राद्ध करावे. पहिला अधिकार हा तिच्या मुलांचा असतो. समजा मुलगा नसेल तर तिच्या पतीने हे श्राद्ध अवश्य करावे. त्याचबरोबर त्या मु सवाष्ण स्त्रीला म्हणजे मुलगा नाही, मुलीच आहे तिला, तर मुलींनी सुद्धा किंवा एकच मुलगी आहे तिला तर त्या मुलींनी सुद्धा आईचे श्राद्ध केले तरी काहीही हरकत नाही. जरी मुलगी तिच्या सासरी आहे तरी पण ती तिच्या सासरी तिच्या आईचं सुद्धा श्राद्ध नवमीला करू शकते. समजा आता तुमच्या घरात तुमच्या सासूबाई वगैरे गेलेल्या असतील, सवाष्ण गेलेल्या असतील आणि इकडं तुमच्या माहेरी तुमची आई वगैरे सुद्धा सवाष्ण गेलेली असेल, मग तुम्ही दोन्ही दोन्ही स्त्रियांचे श्राद्ध मुलीने केलेलं तर चालतं का? तर हो, अविधवा नवमीला तुम्ही दोन पानात जेवण वाढा, दोन पानं कावळ्याला ठेवा, दोन पानं गाईला ठेवा. एखाद दोन सवाष्ण तुमच्या घरात जेवायला आली तर त्यांना जेवू घाला. नाही कुणी आलं, कारण शहरामध्ये जास्त कुणी कुणाकडं पितृपक्षात तरी कुणाकडं जात नाही किंवा काही म्हणजे निधन वगैरे झालं कुणाच्या घरात तिथंसुद्धा कुणी लोक जेवायला थांबत नाही. दहावं असेल, तेरावं असेल, गावाकडं आपले सर्व मिळून मिसळून करतात, पण शहराकडं हे नियम पाळतात, कुणी कुणाकडं जास्त करून जात नाही. तर आपल्या शहराकडं तुम्ही राहत असाल आणि कुणी जेवायला आलं नाही, एखाद्या मंदिराबाहेर कुणी गरीब म्हणजे सवाष्ण स्त्रिया बसलेल्या असतील त्यांना जरी तुम्ही खायला प्यायला दिलं ना तरीही चालेल. आता कुणीच नाही भेटलं महिलांनो, कावळ्याला दोन घास ठेवा. तुमच्या आईचं आणि तुमच्या सासूचं जर तुम्ही एकत्र करत असाल तर म्हणते कावळ्याला दोन ठिकाणी घास ठेवा, गाईला दोन पानं, थोडा थोडा नैवेद्य काढायचा, जास्त नाही वाया जाणार नाही याची काळजी घ्या. थोडा थोडा नैवेद्य काढायचा आणि गाईला सुद्धा दोनदा घास खाऊ घाला, कावळ्याला दोनदा. आघारी टाकत असाल तर मग आईची वेगळी आघारी टाकावी लागेल तुम्हाला आणि तुमची सासूबाईंची आधारी आघारी टाकत असाल तर मग दोन तव्यांवर किंवा एखाद्या कढाईंमध्ये वगैरे तुम्ही आघारी करत असाल तर मग दोन ठिकाणी तुम्हाला आघारी टाकावी लागेल. तुमच्या सासूबाईंची पण एकत्रच टाकताय, आईची एकत्र टाकताय असं करू नका. दोन तव्यांवर तुम्ही शेणी कापूर वगैरे जाळायचं आहे आणि अगदी छोटे छोटे पाच घास जरी तुम्ही आघारीत टाकले ना, जे त्यांना आवडतं ते अन्न शिजवा आणि त्याचे पाच पाच घास तूप टाकून आघारी पेटवायची आहे. कापूर आणि तुपाचा वापर करा, बाकी कुठल्याही गोष्टी वापरायच्या नाही. आघारी पेटवताना शेणी वापरायची आहे, थोडेसे लाकडं तुम्ही जाळू शकतात आणि छान असं कापूर आणि गाईचा तुपाचा वापर करायचा आहे. नसेल गाईचं तूप तुम्ही डालडा वगैरे जरी वापरला त्याने आपल्याला आघारी पेटवायची आहे आणि छानसे असे घास घरातल्या प्रत्येकाने त्यात आघारीत द्यायचे आहे.
आता तुमच्या कुळातील किंवा आईच्या कुळातील बऱ्याचशा स्त्रिया म्हणजे सवाष्ण गेलेल्या असतील तर मग तुम्ही त्याच दिवशी आघारीत जरी माहेरची आघारी तुम्ही वेगळी केली, सासरची आघारी वेगळी केली आणि तुम्हाला जेवढे जेवढे पित्तर आठवताय त्यांचे सवाष्णींचे नाव घेऊन घेऊन जरी तुम्ही पाच पाच घास टाकले ना, किंवा मुलगा करत असेल आईचं सवाष्ण अविधवा नवमी साजरी तर मग मुलाने सुद्धा अशा पद्धतीने आघारी टाकायची आहे. एका तव्यावर आघारी करावी आणि त्यात पाच घास मुलाने टाकायचे आहे. प्रथम मुलाने आईसाठी घास आघारीत टाकायचे आहे. नंतर जे तुम्हाला मुलं बाळं असतील, सून मुलगा सर्वांनी मिळून नवमी साजरी करायची आहे. तुमच्या कुळातील इतर स्त्रिया सवाष्ण गेल्या असतील या त्यांचं देखील याच तिथीला अविधवा नवमीलाच श्राद्ध करायचं आहे. कुठलीही स्त्री तिचा संपूर्ण जीव आपल्या संसारात अडकलेला असतो आणि एखाद्या सवाष्ण स्त्रीला तिचा संसार सोडून जावं लागतं. तिच्या काही मुलांविषयी इच्छा आकांक्षा असतात, त्या पूर्ण होत नाही, काही वेळा पूर्ण झालेल्या असतात, काही वेळा अपूर्ण राहतात. अशा वेळी तिच्या आत्म्याला शांती मिळावी, तिला संतुष्ट मिळावी, तिला संतुष्टी मिळावी, तिला मोक्ष मिळावा, तिच्या गेल्यावर तिच्या आत्म्याचा पुढचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आई नवमीचे श्राद्ध अवश्य घरातील प्रत्येकाने, मुलांनी, पतीने किंवा मुल मुली म्हणजे कुठल्या स्त्रीला गेलेल्या स्त्रीला एक मुलगी असेल, दोन मुली, त्यांनी जरी त्यांच्या सासरी आईचं श्राद्ध केलं अविधवा नवमी तरीही चालेल. गेलेल्या स्त्रीच्या काही इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या असतील, तिच्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या बंधनातून तिला मुक्तता मिळावी, तिला मृत्यूलोकात शांतता मिळावी, देवांच्या चरणी तिला जागा मिळावी म्हणून नवमीच्या दिवशी हे श्राद्ध केले जाते. विधिवत अविधवा नवमीचे श्राद्ध कसे करावे तर हे श्राद्ध म्हणजे अखंड सौभाग्याचं देणं मानलं जातं. ज्या घरातील स्त्री हे श्राद्ध आपल्या गेलेल्या सवाशीन पितरांचे करते तिला सुद्धा अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. बघा महिलांनो, तुमच्या सासूबाई वगैरे किंवा तुमच्या आई किंवा तुमचे पूर्वज सवाष्ण महिला गेलेल्या असतील आणि त्यांचं तुम्ही सौभाग्यवती स्त्रिया जेव्हा हे अविधवा नवमीचं श्राद्ध करतात तर आपल्याला सुद्धा असा आशीर्वाद मिळतो की ह्या जगातून आपण जेव्हा जाऊ ना तर आपल्या कपाळी आपल्या पतीच्या हातून आपण कुंकू लावूनच जाऊ, असा आशीर्वाद सुद्धा हे श्राद्ध केल्याने असा सुख सौभाग्याचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. ज्या घरात अविधवा नवमी अहेव नवमी साजरी केली जाते, आई नवमी साजरी केली जाते, त्यांच्या घरात नेहमी धनधान्याची पैशांची भरभराट राहते.
कुठल्याही गोष्टींची त्यांना कमी पडत नाही. ज्या पितृमाता असतात त्यांना पितृमाता त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. अविधवा नवमीला सकाळी लवकर उठावे महिलांनो. अविधवा नवमीला उद्या जर असं लवकर उठायचं आहे, स्नान झाल्यावर भगवान सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. आपण महिलांनी जरी अर्पण केलं किंवा मुलगा असेल, आई आई वगैरे गेलेली असेल तुमची, आजी वगैरे, तुमचे पूर्वज सवाष्ण गेलेले असतील, त्यांचं तुम्ही अविधवा नवमी साजरी करत आहात तर पहिल्यांदा आंघोळ केल्यानंतर सूर्यनारायणाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. मंत्र जपत जपत जल अर्पण करा. घरातील तुळशीजवळ महिलांनो, घरातील तुळशीजवळ येऊन आधी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी मातेची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. आणि आपला उंबरठा असेल, उंबरठ्याची सुद्धा उंबरठा पुसून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू व्हायचं आणि मग आपल्याला श्राद्धाचा स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. गेलेल्या सवाशीन स्त्रिया असतील, एखादा त्यांचा आवडीचा पदार्थ असेल तो आवर्जून बनवायचा आहे आणि श्राद्धाच्या ताटात तो आवर्जून वाढायचा आहे. बघा महिलांनो, आधीची पिढी असेल किंवा आत्ताची, काही घरांमध्ये महिलांना विचारलं सुद्धा जात नाही. दिवस रात्र ती महिला आपल्या मुलाबाळांसाठी किंवा पतिदेवांसाठी, घरातील इतर व्यक्तींसाठी दिवस रात्र उभी असते. जी भाजी केलेली असेल ती खाऊन घेते मुकाट्याने, तिला कोणी विचारत सुद्धा नाही. आजकाल असं चालत नाही. स्त्रियासुद्धा म्हणजे जे हवं नको आपण पतिदेवांना सांगू शकतो, मुलांना सांगू शकतो, आपलीसुद्धा हौस मौस पुरी करतात. पण आधीच्या काळी बघा, आणि अजूनसुद्धा काही घरांमध्ये अजूनसुद्धा महिलांना जास्त मानपान दिले जात नाही. जे घरात असेल ते खाऊन पिऊन सुखी राहतात बिचाऱ्या, कधीच बोलून दाखवत नाही की आमची ही आवड आहे, आम्हाला हा पदार्थ आवडतो. पतिदेवांसाठी जो बनवला असेल, मुलांसाठी बनवलेला असेल तो खाऊन घेतात आणि गपचूप बसतात. अशा सुद्धा स्त्रिया गेलेल्या असतील, आधी जरी त्यांची म्हणजे काही राहून गेलेली असेल इच्छा, तर त्यांना जे आवडतं एखाद्या दुकानात वगैरे त्यांना तो पदार्थ आवडत असेल तर आ आठवणीने मुलगा असेल, मुलगी असेल आणि त्यांना जो पदार्थ आवडतो, आता त्यांच्या गावाला जाऊन आपण जर करत नसेल श्राद्ध, तुमच्या इथं तो पदार्थ मिळत असेल एखाद्या दुकानात, तर मी म्हणते घरात जर तुम्हाला जमत नसेल तो पदार्थ, मग तुम्ही बाहेरून आणून जरी ताटात वाढला ना तर त्यांना त्यामुळे तृप्तता मिळते, त्या प्रसन्न होतात. आपले लेकरं आपली आवड निवड अजूनसुद्धा जपत आहे. आठवणीने ताटात कावळ्याला घास असू द्या किंवा गाईला, त्या ताटात आगारीचा घास असू द्या, त्या ताटात आपल्याला आवडीचे पदार्थ अजूनसुद्धा आपले लेकरं आठवणीने ठेवत आहेत. हेच आपल्या मातृ मातृ गेलेल्या ज्या सवाष्ण स्त्रिया असतात त्यांना इतकं भरभरून येतं आणि त्या भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात.
म्हणून नवमी श्राद्ध करताना आपल्या ज्या मातृ पितृ असतील, म्हणजे ज्या सवाष्ण गेलेल्या स्त्रिया असतील, त्यांना जे जे आवडतं ना ते आवर्जून ताटामध्ये ठेवावं. आपण तर महिला सर्वच श्राद्धाचा स्वयंपाक अगदी काळजीपूर्वक करत असतो. त्यांना कुठली भाजी आवडते, काय आवडतं काय नाही, आपण सगळं सगळं कसं काळजीपूर्वक करतो. पण एखादा पदार्थ जो बाहेरूनच आणावा लागेल, मग अशा वेळी काय करायचं, तर आवर्जून ताटामध्ये ठेवा. मग एखादी मिठाई असेल, वडापाव असेल, समोसा असेल, ढोकळा असेल किंवा अजून इतर पदार्थ असतील जे तुमच्या गेलेल्या सवाष्ण स्त्रियांना आवडत होते, पण त्या कधी मन मोकळं बोलल्या नाही. पण मुलाबाळांजवळ कधी कधी आई वगैरे सासूबाई असतील, आई ज्या मन मोकळं केलेलं असेल आणि तुम्हाला माहीत आहे की यांना हा हा पदार्थ आवडत होता, तर अजिबात विचार करू नका की बाहेरून आणून ठेवू का ताटात. तर हो, आणा आणि तो आठवणीने कावळ्याला घास काढाल, गाईला घास, आगारीला घास किंवा सवाष्ण स्त्रिया तुम्ही जेवू घालत असाल घरात, तर आवर्जून त्या सर्व ताटांमध्ये थोडं थोडं का होईना वडापाव आणाल, समोसा, मिठाई, अगदी थोडं थोडं का होईना, चिमूट चिमूट भर का होईना, थोडा थोडा तो पदार्थ त्या ताटांमध्ये आवर्जून ठेवा. बघा, कावळासुद्धा लवकर घास घेईल, गायसुद्धा लगेच खाईल तुमच्या हातून आणि भरभरून आशीर्वाद तुम्हाला गेलेल्या सवाष्ण स्त्रियांचा मिळेल. त्यांच्या आत्म्याला गेल जात असतील तेव्हा त्यांना काही यातना झालेल्या असतील किंवा काही इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या असतील, काळजी असेल लेकरा बाळांबद्दल, पण आपली लेकरं आठवणीने आपलं नवमी श्राद्ध इतक्या मनापासून करता हे बघून सुद्धा त्या मातृ इतक्या प्रसन्न होतील की तुम्हाला इतके आशीर्वाद देतील, लाख लाख मोलाचे तुम्हाला आशीर्वाद त्यांच्याकडून मिळणार आहे. म्हणून नवमी श्राद्ध करताना या गोष्टींची काळजी तरी नक्की घ्या आणि ताटामध्ये न सवाष्ण गेलेल्या सवाष्ण स्त्रियांचा आवडीचा पदार्थ जरूर ठेवायचा आहे. त्याचबरोबर दही भात साखरसुद्धा आपण कावळ्याला नैवेद्य देत असाल, गाईला नैवेद्य देत असाल तर आवर्जून जेवढे आपण पदार्थ काढतो ना अगदी थोडे थोडे काढा आणि त्यात थोडासा दही भात साखरसुद्धा ठेवायचा आहे. कावळ्याला जरी सगळे पदार्थ तुम्ही एक छोट्याशा ताटलीत किंवा पत्रावळीत ठेवाल, त्यात थोडे थोडे पदार्थ वाढा, जे बाहेरून आणाल ते पण वाढा आणि दही भात साखरसुद्धा कावळ्याला सुद्धा द्यायचा आहे घास आणि गाईला सुद्धा नैवेद्य स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. आता गाईला नैवेद्य देताना महिलांनो, तुमच्या घराजवळ जर गाय येत असेल तर तिला अहेव नव नवमीला आठवणीने कपाळी कुंकू हळद लावायची आहे. स्वतःच्या कपाळी लावा, नमस्कार करा जर तुम्हाला मारत वगैरे नसल तर म्हणते मी, मारकी वगैरे गाय असेल तर लांबून तुम्ही नमस्कार के केला आणि तिला नैवेद्य खाऊ घालून दिला तरीही चालेल. पण काही काही गावांमध्ये अजूनसुद्धा आपल्या घराजवळ गाय येते, हात लावू देते. मग असं जर असेल तर नवमीच्या श्राद्ध करताना गाईला नैवेद्य देताना तिला अगोदर हळदी कुंकू लावा, तिला नमस्कार करा आणि मग तिला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. नवमी श्राद्धाचा पहिला नैवेद्य हा गाईला खाऊ घालावा, नंतर दुसरा नैवेद्य कावळ्याला ठेवावा. घराबाहेर कावळ्याला नैवेद्य जरूर ठेवायचा आहे. मागे वळून बघू नका, कावळा खातोय, चिमणी खातोय, कबूतर खातोय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे, बाकी आपले स्वामी बघतच आहे. अहेव नवमीला तुमच्या सवाष्ण गेलेल्या घरातील सवाष्ण स्त्रियांसाठी तुम्ही आठवणीने बाहेर दाराबाहेर कावळ्याला घास ठेवत आहे, तेच खूप आहे, बाकी नंतर बघू नका. आणि काही वेळा तासन तास आपण वाट बघत असतो, पण या पद्धतीने तुम्ही श्राद्ध केलं ना, गेलेल्या सवाष्ण स्त्रियांना जे पदार्थ आवडतात ते त्या ताटात जर ठेवले आणि थोडासा दही भात साखरेचा नैवेद्य जर त्यावर ठेवला तर बघा कसा पटकन घास घेतील तुमच्या गेलेल्या सवाष्ण स्त्रिया, घरातल्या गेलेल्या सवाष्ण स्त्रिया पटकन घास घेतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. काही पितृदोषामुळे तुमच्या घरात काही अडीअडचणी येत असतील तर दुसऱ्या दिवसापासून त्याचे मार्गसुद्धा मोकळे होतील. बघा मुलाबाळांना भरभरून प्रगती मिळायला लागेल. म्हणून अशा पद्धतीने उद्या अविधवा नवमी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने साजरी करायची आहे. घराजवळ एखादा कुत्रा असेल, तुम्ही कुत्र्याला जरी ताजी चपाती खाऊ घातली तरीही चालेल. त्याचबरोबर नवमीला सवाष्ण स्त्री आपल्या घरी जेवायला बोलवावी, तिची ओटी भरावी, साडी चोळी किंवा खणा नारळाची तुम्ही ओटी भरू शकता, सौभाग्याचे अलंकार तुम्ही ओटीत देऊ शकता, दक्षिणा देऊ शकता. तुमच्या याच्याने तुम्हाला एकवीस रुपये द्यायचे, एकशे एक रुपये किंवा जास्तीत जास्त ओटीत. त्याचबरोबर तिला ओटीत थोडेसे जास्तीचे दोन मूठ जास्त तांदूळ द्यायचे आहे. याचा अर्थ ती एक वेळचं भोजन ती करू शकेल आणि खाऊ शकेल अशा हेतूने थोडेसे तांदूळ तिच्या ओटीत जास्त द्यायचे आहे. सवाष्ण स्त्रीला अशा पद्धतीने जर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने ओटी भरली, दोन मुठं तांदूळ तिला अख्खे तांदूळ जर तिला खायला दिले म्हणजे एक वेळ ती खाऊ शकेल. त्यामुळे आपल्या घरातील गेलेल्या सवाष्ण स्त्रिया असतील, त्यांच्या काही इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या असतील किंवा जाताना त्यांना यातना झालेल्या असतील तर त्या सर्वातून त्यांना मोक्ष मिळतो आणि त्यांना देवांच्या चरणाशी जागा मिळत असते आणि त्यांच्याकडून आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतात. तर एखादी सवाष्ण स्त्री जर तुमच्या घरी आली तर साध्या सोप्या पद्धतीने तिची ओटी भरा. खणा नारळाची जरी भरली तरीही चालेल, पण थोडेसे तांदूळ तिला ओटीमध्ये जास्त द्या, म्हणजे एक वेळचा भात करून ती खाऊ शकेल अशा पद्धतीने तिची ओटी भरायची आहे. तुम्हाला जे द्यायचं साज शृंगाराच्या वस्तू देऊ शकता. किमान एक तरी सवाष्ण स्त्री अवश्य जेवू घाला. आता शहरामध्ये नाहीच मिळाली मग काय करायचं? एखाद्या मंदिराबाहेर गेल्या महिलांनो, तिथं जरी एखादी सवाष्ण स्त्री, गरीब स्त्री दिसली तुम्हाला, तिला जरी तुम्ही काहीतरी खायला प्यायला दिलं, एखादा ब्लाऊज पीस, नारळ, तिला ओटी दिली तरीही चालेल. त्याचबरोबर उद्या अविधवा नवमीला महिलांनो, दादांनो, दोन दिवे, कणकेचे दोन दिवे लावायचे आहे. सोमवार आलेला आहे, आठवणीने हे काम अवश्य करा. कितीही पितृदोष असू द्या तुमच्या घरात, गेलेल्या सवाष्ण स्त्रियांना खूप यातना झालेल्या असतील आणि त्याचा तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, संपूर्ण पितृदोष क्षणात नष्ट होईल आणि तुमच्या घराला वरदान मिळेल. म्हणजे गेलेल्या सवाष्ण स्त्रिया तुम्हाला लाख मोलाचे आशीर्वाद देणार आहे. तर काय करायचे, दोन कणकेचे एकमुखी छोटे छोटे दिवे बनवायचे आहे महिलांनो. त्यात दुहेरी वात टाकायचे आहे. दोन दुहेरी वाती तयार करून घ्या, दोन्ही दिव्यांमध्ये टाका. एक दिवा तुम्हाला महादेवांच्या मंदिरात संध्याकाळी लावायचा आहे. प्रदोष काळात जरी लावला तुम्ही सहा ते सात या काळात, या वेळात जरी लावला आणि तुमच्या घरात ज घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर तिथं एक दिवा लावायचा आहे. असे दोन कणकेचे दिवे आपल्याला उद्या आवर्जून अविधवा नवमी तुम्ही सकाळी श्राद्ध केलं, संध्याकाळी असे कणकेचे दोन दिवे बनवा. दिवे बनवताना महिलांनो त्या कणकेत काहीही टाकायचं नाही, मीठ नाही किंवा हळद नाही, काहीच नाही. फक्त साधे कणकेचे दोन दिवे, एक एक मुखी दोन दिवे बनवा, त्यात दुहेरी वात टाका. तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल टाका, नसेल तिळाचं तेल जे तुम्ही देवांना वापरता ते तेल टाका. चिमूटभर काळी तीळ असेल काळी तीळ टाकून द्या. एक दिवा महादेवांच्या मंदिरात लावायचा आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यावर महादेवांची पूजा करा, एक दिवा लावा, तुमच्या मनातील इच्छा बोला. एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे, नमस्कार करा. बघा तुमच्या घरातील गेलेल्या सवाष्ण स्त्रिया असतील, इतका आशीर्वाद मिळेल तुम्हाला की तुम्हीच म्हणाल, ताई खूप छान ही सेवा सांगितलेली आहे. प्रत्येक अहेव नवमीला जरी तुम्ही ही सेवा केली, आता तर सोमवारी अविधवा नवमी आलेली आहे, आठवणीने महादेवांच्या मंदिरात जाऊन कणकेचा एक दिवा जरूर लावायचा आहे. आता पिंपळाचं झाड नसेल मग तुम्ही तुमच्या घराबाहेर दक्षिणेकडं तोंड करून जरी तो दिवा लावून दिला ना तरीही चालेल, पण असे दोन कणकेचे दिवे आठवणीने अविधवा नवमीच्या दिवशी संध्याकाळी जरूर लावा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा.